उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं CP Radhakrishnan यांना उमेदवारी दिली आहे. जगदीप धनखड यांच्या तडकाफडकी राजीनाम्यामुळे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून विरोधकांच्या एकीला सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजपनं सुरू केले आहेत. राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा करत भाजपनं राज्यातील दोन प्रादेशिक पक्षांना अडचणीत आणलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केलेलं आवाहन पाहता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक उत्कटता वर्ग ठरण्याची चिन्ह आहेत. उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी निश्चित केलाय. मोदी यांचा प्रत्येक निर्णय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असतो. राधाकृष्णन यांची केलेली निवड देखील याला अपवाद नाही. CP Radhakrishnan मूळचे तामिळनाडूचे आहेत. ते सध्याच्या घडीला महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. त्यांना उमेदवारी देत भाजपनं तामिळनाडूतील DMK आणि MIDKMच्या गोटात खळबळ उडवून दिली आहे. या दोन्ही पक्षांशी राधाकृष्णन यांचे उत्तम संबंध आहेत. राष्ट्रपती पदाची निवडणूक असो वा उपराष्ट्रपती पदाची, सत्ताधारी पक्षानं कायमच विरोधी पक्षांना धक्का दिलाय, त्यांची मतं फोडली आहेत. काँग्रेस नेतृत्वातील UPA सत्तेत असतानाही असे प्रकार घडले. 18 वर्षापूर्वी म्हणजे 2007मध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत प्रतिभा पाटील यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात NDAनं भैरवसिंह शेखावत यांना रिंगणात उतरवलं. प्रतिभा पाटील मराठी असल्यानं शिवसेनेनं त्यांना मतदान केलं. त्यावेळी शिवसेना भाजप प्रणित NDAचा भाग होती. 2012मध्ये शिवसेनेनं प्रणव मुखर्जी यांना मतदान केलं. ते UPAचे उमेदवार होते. आत्ताही त्याची पुनरावृत्ती होणार का याकडे लक्ष लागलंय.